नमस्कार. सध्या महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये ना एक वेगळाच गूढ ताप पसरतोय. लक्षणं अगदी साधी वाटतात, पण ती एका गंभीर आजाराकडे इशारा करतायत. चला तर मग आज या वैद्यकीय रहस्याच्या मुळाशी जाऊया आणि पाहूया की हे नेमकं आहे तरी काय.
जरा विचार करा, ताप येतोय, अंग दुखतंय आणि अचानक त्वचेवर कुठेतरी एक विचित्र जळाल्यासारखा काळा डाग दिसतो. नाही, हा नक्कीच साधासुधा ताप नाही. मग हे गूढ आहे तरी काय?
चला, या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात करूया. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या गूढ आजाराचं कारण आहे एक अगदीच लहान जीव. इतका लहान की तो आपल्या डोळ्यांना सहजासहजी दिसत पण नाही.
आणि या गुन्हेगाराचं नाव आहे चिगर. हा एक प्रकारच्या कीटकाची अळी अवस्था आहे. हे चिगर सहसा दाट झुडपांमध्ये, गवतात आणि अनेकदा उंदीर किंवा इतर प्राण्यांच्या अंगावर वाढतात.
आणि याचा आकार किती असेल असं वाटतं? फक्त फक्त झिरो पॉईंट सतरा मिलीमीटर. म्हणजे इतका लहान की तो उघड्या डोळ्यांनी दिसणं जवळजवळ अशक्यच आहे. म्हणूनच हा एक अदृश्य धोका आहे.
तर मग हे चिगर नेमके सापडतात तरी कुठे? यांचं आवडतं ठिकाण म्हणजे दाट झुडपं आणि उंच गवत. विशेषतः पावसाळ्यात यांची वाढ अगदी झपाट्याने होते. उन्हाळ्यात ते पानांच्या सावलीत दडून बसतात आणि त्यांचा मुख्य आसरा असतो उंदरांसारखे उष्ण रक्ताचे प्राणी.
बरं, आता आपल्याला या मागचा गुन्हेगार तर कळालाय. चला तर मग आता या आजाराची अधिकृत ओळख करून घेऊया. या आजाराचं नाव आहे स्क्रब टायफस.
स्क्रब टायफस हा आजार ओरिएंटा चुत्सुगामुशी नावाच्या एका बॅक्टेरियामुळे म्हणजे जीवाणूमुळे होतो आणि हा जीवाणू चिगर चावल्यामुळे माणसाच्या शरीरात जातो. आता हा आजार शरीरात पसरतो कसा ते बघूया. असं नाही की चिगर आज चावला आणि उद्या लगेच लक्षणं दिसली. हे जीवाणू शरीरात वाढायला साधारण सहा ते एकवीस दिवसांचा वेळ घेतात. यालाच इन्क्युबेशन पिरियड असं म्हणतात. आणि त्यानंतर म्हणजे साधारणपणे एक ते तीन आठवड्यात आजाराची लक्षणं दिसायला लागतात.
आता इथे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. सुरुवातीला स्क्रब टायफसची लक्षणं अगदी साध्या तापासारखीच असतात. ताप, डोकेदुखी, अंगदुखी. पण एक गोष्ट या आजाराला वेगळं ठरवते, ती म्हणजे ज्या ठिकाणी चिगर चावलाय तिथे एक काळा खपलीसारखा व्रण तयार होतो. याला वैद्यकीय भाषेत एशर एस्कार म्हणतात. हा या आजाराचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा संकेत आहे.
त्या काळ्या व्रणासोबतच काही इतर लक्षणंही दिसू शकतात, जसं की काखेत किंवा जांघेत गाठी येणं, कोरडा खोकला लागणं आणि अंगावर पुरळ येणं. पण जर या लक्षणांकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर आजार गंभीर होऊ शकतो, ज्यामुळे न्यूमोनिया किंवा मेंदूज्वरासारखे मोठे धोके निर्माण होऊ शकतात.
आणि ही गोष्ट अजिबात हलक्यात घेण्यासारखी नाहीये. जर आजार गंभीर झाला आणि रुग्णांना वेळेवर उपचार मिळाले नाहीत तर मृत्यूदर तीस टक्क्यांपर्यंतही जाऊ शकतो. म्हणूनच या आजाराबद्दल माहिती असणं खूप गरजेचं आहे.
पण घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही, कारण चांगली गोष्ट ही आहे की या आजाराचं निदान करता येतं आणि त्यावर अगदी प्रभावी उपचारसुद्धा उपलब्ध आहेत.
स्क्रब टायफसचं निदान करण्यासाठी मुख्यत्वे दोन प्रकारच्या चाचण्या केल्या जातात. पहिली आहे वेल फेलिक्स टेस्ट. ही एक प्राथमिक चाचणी आहे जी आजाराची शक्यता लवकर ओळखायला मदत करते. आणि दुसरी आहे एलिझासारखी सिरोलॉजिकल टेस्ट, जी शरीरातल्या विशिष्ट अँटीबॉडीज तपासून आजाराचं शंभर टक्के पक्कं निदान करते.
उपचारासाठी डॉक्सिसायक्लिन हे अँटीबायोटिक सगळ्यात प्रभावी मानलं जातं. काही वेळेस क्लोरॅम्फेनिकॉल हा पर्यायही वापरतात. पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, आठ वर्षांपेक्षा कमी वयाची मुलं आणि गरोदर महिलांसाठी ॲझिथ्रोमायसिनसारखं वेगळं आणि सुरक्षित औषध दिलं जातं आणि हे सगळं फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायचं असतं.
ही गोष्ट आपल्याला धीर देते की डॉक्सिसायक्लिनसारख्या अँटीबायोटिक्सनी केलेला उपचार खूप चांगला लागू पडतो, पण तो जेवढ्या लवकर सुरू होईल तेवढा चांगला. म्हणूनच आजाराचं लवकर निदान होणं इतकं महत्त्वाचं आहे.
चला आता आपण शेवटच्या आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, तो म्हणजे प्रतिबंध. म्हणजे आपण स्वतःला या आजारापासून वाचवू कसं शकतो, आपलं स्वतःचं संरक्षण कवच कसं तयार करू शकतो.
तर मग सगळ्यात जास्त धोका कोणाला आहे? साहजिकच जे लोक निसर्गाच्या जास्त जवळ काम करतात, म्हणजे शेतकरी, शेतमजूर, गुराखी किंवा जंगलाच्या परिसरात काम करणारे, यांना धोका जास्त असतो, कारण त्यांचा चिगरच्या नैसर्गिक घराशी थेट संबंध येतो.
पण स्वतःला वाचवण्यासाठी फक्त या पाच सोप्या सवयी लावायच्या आहेत. एक, शेतात किंवा जंगलात जाताना नेहमी पूर्ण बाह्यांचे कपडे आणि फुल पॅन्ट घाला. दोन, त्वचेवर आणि कपड्यांवर कीटकनाशक स्प्रे किंवा तेल लावा. तीन, घराच्या आजूबाजूला असलेली अनावश्यक झुडपं आणि गवत वेळोवेळी साफ करा. चार, बाहेरून कामावरून घरी आल्यावर कपडे लगेच गरम पाण्याने धुवायला टाका. आणि पाचवं, सगळ्यात महत्त्वाचं, उघड्यावर शौचास बसणं टाळा.
तर या सगळ्या माहितीचा सार एकाच वाक्यात आहे, जागरूक रहा, सुरक्षित रहा, कारण माहिती असणं हीच संरक्षणाची पहिली आणि सगळ्यात मोठी पायरी आहे.
आणि शेवटी एकच प्रश्न, हा न दिसणारा धोका आपल्या दारापर्यंत पोचायच्या आधी आपण आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी खरंच तयार आहोत का?